आज नाश्त्याला गोडाचा शिरा, सकाळ सकाळी गोड गोड. इथे काजू संपलेत, सो बदाम आहे जे आहे ते घेतले मी, मनुके आहेत, चारोळे टाकायचे आहेत का? हे बघ, साईड बाय साईड तुला मी सांगते शिरा कसा करायचा.
नाही, मला माहिती आहे.
तू गोंधळ घालतोस.
नाही, गोंधळ नाही, तू मध्ये येऊन मध्ये मध्ये नाक खूप असते आणि माझं सगळं हे करून टाक.
अरे आवा, आवा, आवा.
हे असं नाही, तसं नाही, तसं नाही, असं.
अभी प्रो कोण आहे?
प्रो बी काय नाही, तुझ्यापेक्षा प्रो मीच आहे.
ह्याच्यात मी 5 चमचे साखर टाकते, म्हणजे ह्याच्या हिशोबाने. आणि शिऱ्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे उकळतं दूध, म्हणजे हे खूप लांब हो, हे असं टाकायचं, कळलं? हे असं झालं तरच शिरा फुल. आमचा शिरा तयार आहे.
काय आहे?
हा?
काय करते?
मंचुरियन.
एवढे मोठे?
मोठे असतात ना?
हे छोटेसे असतात बॉल, एकदम छोटे छोटे गोटे असतात. ते तू लाडू केलेस.
हा, मग नंतरचे छोटेसे करतो.
छोटे छोटे कर रे, हे लाडू केलेस तू. मंचुरियन बॉल्स म्हणजे क्रिकेटचे बॉल झाले.
एवढे पण काय मोठे झाले नाहीयेत.
मग काय, मंचुरियन एवढे छोटे छोटे असतात, गोटे असतात ना, गोटे, मार्बल्स.
ठीक आहे.
छोटे छोटे कर. आणि हे बघा, आमचे मंचुरियन पूर्ण बोंबललेले आहेत. कसं काय झालंय देव जाणे, त्याला काय म्हणायचं तेच कळत नाहीये. हा असा, हा असा, हे दोन असे, म्हणजे कुठले काय मंचुरियन कुठल्या प्रकारचे आहेत?
काय म्हणणं आहे आपलं?
काहीच म्हणू शकत नाही.
हा.
मला असं वाटतंय की मला असं वाटतंय हां, हे जे फ्राय करतो ना आपण, हे नॉनस्टिकवरती करायला पाहिजे, कारण ते ना स्टीलचं आहे ना खाली, तर त्याला ते चिकटतंय. सो मे बी मला असं वाटतंय नॉनस्टिकवरती केलं असतं तर फ्राय चांगले झाले असते. पहिल्यांदाच ट्राय केले ना, म्हणून मग ते फसलं. हो, हा सेकंड स्लॉट चांगला झाला बघ. हे बघा, सेकंड स्लॉट मस्त झालाय गुलाबजाम. खाऊन बघितलं का मंचुरियन? खाओ खाओ, खाके तो देखो.
मंचुरियनचे सावत्र भाऊ आहेत सेंचुरियन. चवीला चांगले झालेत.
आता जेव्हा सेकंड टाइम बनेल ना तेव्हा व्यवस्थित बनेल, कारण आता कसं एक कळलं ना कसं बनवायचं. आज बाबूचा ॲन्युअल डे आहे. सो आता ऑफिसवरनं मी आली आहे घरी आणि आता मी निघते ॲन्युअल डेसाठी, कारण त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो खूप असा लेट आहे. त्याच्यामुळे मग मला ऑफिसमधून हाफ डे वगैरे घेऊन यायची गरज नाही पडली, वेळेतच आली आहे मी. सो आता मी निघते. ॲक्च्युली तिथे पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे, सो मी रिक्षानेच जाते, गाडी काही घेऊन जात नाही आहे. खूप भारी वाटतं यार या मुलांना परफॉर्म करताना. मला पण माझ्या शाळेचे दिवसच आठवतात. गेल्या काही वर्षांपासून ना अशी सिस्टीम आहे, ते प्रत्येक बिल्डिंग्समध्ये असतात ना जनरली अशा ट्रॉलीज असतात. सो ते ग्राउंडला असतात त्या ट्रॉलीज. मग आपण कितीही सामान आणलं तरी आपल्याला काही टेन्शन नसतं. मग ते आपण सगळं सामान त्या ट्रॉलीजमध्ये टाकून वरती घरपर्यंत घेऊन येऊ शकतो.
50 रुपया लगेगा हमाली.
हमाली का 50 रुपया?
50 रुपया हमाली लगेगा, इतने दूर से लेके आया.
हे खाणार कोण आहे? तांदूळ मी खाणार आहे.
नहीं, मैं अकेला ही खाने वाला हूँ ना. ट्रॉली ठेवून ये. Bye bye.
आता मी ती ट्रॉली ना जिकडून घेतली होती ग्राउंड फ्लोअरवरनं, तिकडेच परत जाऊन ठेवून येत आहे.
चला, आज बऱ्यापैकी सगळं झालं. जे किराण्याचं बऱ्यापैकी काम झालं आहे. आज ॲन्युअल डे होता, तो पण झाला. आणि अजून काय झाला, दिवस संपला. 10 वाजले रात्रीचे. तिकडे पार्किंग, हे आपलं रिक्षाच मिळत नव्हती माहिती आहे. मी लिटरली 15, म्हणजे मी जोपर्यंत रिक्षा मिळत नव्हती तोपर्यंत मी चालतच चालत होती. मी असं जवळपास मला वाटतं मी 15 मिनिट चालतच होती आणि मी जवळपास असं हायवेच्या जवळ आली तेव्हा मला रिक्षा मिळाली. पण बरं झालं ते गाडी बिडी नेली नाही. पार्किंगचे खूप प्रॉब्लेम होते, खूप गर्दी, कारण ते सगळे एकदा एकत्र सुटतात, मग ते खूप गर्दी. ब्लॉग इथे संपवतो आणि पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगसह उद्या. तोपर्यंत व्हिडिओला लाईक नक्की करा, नक्की करा व्हिडिओला लाईक. Okay, bye. हे मार्केटमधून आणलो. ही तांदळाची कोण, बटाटी, कांदे. मी जेव्हा डाळ करतो ना तेव्हा आम्ही मिक्स करून लावतो. ही आणि ही डाळ आम्ही मिक्स करून वरण करतो.